पुणे मुंबई सारख्या हाय प्रोफाईल शहरांमध्ये होणारा मेकअप आता आपल्या भुसावळात. सुप्रसिद्ध makeup and hair artist Sangeeta Pawar यांच्या स्टुडिओमध्ये messy bun, curl hair, H D three D makeup, airbrush makeup, pro artist makeup, colour wheel knowledge, hair straightening, smoothing, highlighting यासोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या साडी बॉक्सिंग आणि साडी वेअर ड्रेप करून मिळतील. सर्वच प्रकारच्या stylish hair style, hair chemical makeup आणि बॉडी पॅकेजसाठी आजच अवश्य भेट द्या Sangeeta Pawar makeup and hair artist स्टुडिओला.
माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, मातांनो,
मला एक दिवस या देशाचा पंतप्रधान बनवा, फक्त एक दिवस, एक दिवस. एक दिवसात पंजाब आणि काश्मीरचा प्रश्न सोडून दाखवतो, एक दिवसात.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्या बरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. तुझ्याकडे जर आत्मविश्वास असेल, सेल्फ कॉन्फिडन्स, तर जगाच्या पाठीवर तू कुठेही जा, तुला मरण नाही.
कंडारी येथील माजी पंचायत समिती सदस्य माननीय श्री संतोष निसाळकर व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी सरपंच माननीय आशाबाई चौधरी व समस्त कंडारी ग्रामपंचायत सदस्य परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
माजी नगरसेवक, नगरपालिका भुसावळ, माननीय श्री लक्ष्मण सोयंके व परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी येथील माजी ग्रामपंचायत सदस्य माननीय श्री डॉक्टर सूर्यभान पाटील व परिवारातर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी. शीश झुकाओ राम.
कंडारी ग्रामपंचायत भाजपा सदस्य परिवारातर्फे समस्त कंडारी वासियांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है न्यारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.